नमस्कार, मी प्रतीक्षा, D N A मराठीमध्ये आपलं स्वागत. म्हाळस पिंपळगाव तालुका नेवासा येथील आदिवासी भिल्ल समाजातील तरुण शिवाजी भाऊसाहेब गायकवाड व पत्नी रेखा शिवाजी गायकवाड यांना खंडू अंबादास काळापहाड, संकेत सुदाम शिंदे व किरण वसंत उकिरडे यांनी जातीवाचक शिवीगाळ करून लाथा बुक्क्यांनी मारहाण केली. तसेच हातातील कड्याने डोक्यावर जबर दुखापत केली. त्यामुळे मारहाण करणाऱ्या आरोपींवर तात्काळ गुन्हा दाखल करून त्यांना अटक करावी व दारूचे अवैध धंदे लवकरात लवकर बंद करण्यात यावे या मागणीकरिता एकतीस जुलै दोन हजार चोवीस रोजी पोलिस अधीक्षक कार्यालय अहमदनगर येथे आमरण उपोषण करण्यात आले.
चोवीस तारखेला म्हाळस पिंपळगाव येथे त्या घटना घडली आदिवासी समाजाची आणि ते थोडक्यात किरकोळ कारणावरून म्हणजे फार जीवे मारण्याचा प्रयत्न केला. आमचे काही कार्यकर्ते आहेत, काही आमच्या गावातील मुलं आहेत, हे यांचे भांडणं झाल्यानंतर शिंगणापूर पोलीस स्टेशनला गेल्यानंतर त्यांनी जे फिर्यादीने जे फिर्याद सांगितली की तिथल्या अधिकाऱ्यांनी ती काय जाणून घेतली नाही किंवा यांचं म्हणणं मानून घेतलं नाही. यांनी एक सांगितलं आणि शिंगणापूर पोलीस स्टेशननी वेगळाच गुन्हा यांची दाखल केला. त्याच्यामुळं ह्या मुलांना आज रोजी यांच्या जीवितास कधी बी धोका आहे, कारण की ते भांडणं झाल्यानंतर पण ते यांच्या घरी जाऊन सहा साडेसहा सातच्या दरम्यान पुन्हा त्या महिलांना छेडछाड करून आणि जातीवाचक शिवीगाळ करून पुन्हा मारहाण केली. त्या कारणाहून आम्ही जोपर्यंत आज समजा बारा साडेबारा वाजता तिथं एस पी ऑफिस समोर उपोषणाला बसलेले आहेत, जोपर्यंत आम्हाला या कुटुंबाला न्याय मिळत नाही तोपर्यंत आम्ही इथून उठणार नाही. जोपर्यंत तो आरोपी जे काय दोन तीन आरोपी आहेत आणि त्यांचे अवैध धंदे त्या गावामध्ये रासरोस चालू आहे, त्याला हे प्रशासन पाठीशी घालत आहे. जो जोपर्यंत त्यांचे कठोर कारवाई त्यांच्यावर होत नाही तोपर्यंत आम्ही इथून उठणार नाही. आम्हाला न्याय मिळाल्याशिवाय आम्ही इथून घरी जाणार नाही किंवा काही नाही. आम्हाला इथून घरी गेलो तरी आमच्या जीवितास धोका आहे आणि इथं असलो तर आम्ही या शासनाच्या संरक्षणमध्ये बसू. जोपर्यंत आम्हाला न्याय मिळत नाही तोपर्यंत आम्ही इथून जाणार नाही.
हा म्हाळस पिंपळगाव राहणार. मा- माझा भाऊ हप्ता भरायला गेलता बचत गटाचा, तर त्याची मंडळी त्याला म्हणली की हप्ता भरायचे नाही म्हणून, तर तिच्या नवऱ्याने पैसे मागितले हप्त्याचे. माझा भाऊ म्हणला पैसे नाही, तर त्याच्या कानपडीत का ठेवून दिली नेबार आणि ते तिच्या मंडळीनं पण त्याला मारहाण केली. मग नंतरून परत गावात संध्याकाळीच्या तीन सात सहा सातच्या सुमारास त्याचे सासू सासरे आलते घरी विचारपूस करायसाठी काय मुळे भांडणं झाले, तर त्यांनी परत माझ्या भावाला आहे ना चौकात येऊन परत वाजीला दोन तीन पोरं आणून दारू पाजून त्यांना शिवाय गाळ्या दिल्या जाते वाजीवर.
डोकं फोडलं. त्यांना अटक करावा, त्यांच्यावर चांगली कडक कारवाई व्हावा. आम्हाला दम दमदाटी देते, तुम्हाला गायब करून टाकू म्हणून.
हे ना आमचे मुलं आहे ना, काय म, झालं असं त्यांचं काय शिवण, पण ते पोरांनी आहे ना यांच्या पाठीमागं येऊन येऊन त्याला ना असं नड्याला धरून दाबलं आणि माग पाड. आणि मग आता ह्यो आला दुसराला, त्यांना काय झालं नेमकं सांग बा मला. त्याला हाणतो तो, सकाळी हाणलं, आता हाण राहिला, नेमकं सांग मला कारण काय. त्यांनी याला हाणायचं चालू केलं आणि पोरं दारू पाजून यांना हाणायला आणलं दोन तीन पोरं. मग ते चौघांनी हाणलं यांना, हाणलं. हे पोलीस स्टेशनला गेले आणि यांच्या अगोदर ते जाऊन त्यांनी तक्रार केली का काय केलं कोणाला माहिती. गाडी आली आणि यांनाच न्यायला आली ना गाडी. ज्यांनी हाणलं ते तर बाजूलाच राहिले. मागणी आमची असंच आहे का ते पोरं दमदाटी करते, यांना गायब करू म्हणते, तुम्हाला आणखीन हाणू म्हणते. दारू धंदा आहे त्या पोराकड, पोराला दारू पाजून आणतो आणि पोराला हाणायला येतो. या पोराचा पाठिंबा नाही यांना कोणी, दोघांची ती. असं म्हणणं आहे का त्या पोरांनी आम्हाला लिहून द्यावं का आम्ही इथून पुढे यांना काही म्हणणार नाही, दारू धंदा त्याचा बंद झाले पाहिजे.
प्रतिनिधी मुंतजीर शेख, D N A Marathi, Ahmednagar.